आपण पाहत आहात Maharashtra Fast Digital News. संविधानापेक्षा कोणी मोठा नाही. आम्ही प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवतो. सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या हक्काच चॅनल. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनेलच्या बातम्या मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
पुणे महानगरपालिकेच्या वतीने बालगंधर्व नाट्यगृहात असलेली भारतीय संविधान उद्देशिकाची प्रतिमा हटवण्यात आली आहे. आपण व्हिडिओ पाहू शकता. बालगंधर्व नाट्यगृहामध्ये नूतनीकरणापूर्वी असलेली भारतीय संविधान उद्देशिका प्रतिमा ज्या ठिकाणी होती ती आता नूतनीकरण झाले आहे त्या ठिकाणी आता नाही आहे, तरी ठिकाणाहून आता भारतीय संविधान उद्देशिकाची प्रतिमा हटवण्यात आलेली आहे.
आपण पाहत आहात Maharashtra Fast Digital News. संविधानापेक्षा कोणी मोठा नाही. आम्ही प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवतो. सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या हक्काच चॅनल.